फायनली मी सुद्धा हा व्हायरल प्रोडक्ट घेतला. नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तर आजची सकाळ मस्त फ्रेश झाली होती. त्यानंतर मी अगोदर माझी टू do list बनवून घेतली, कारण ती बनवल्याशिवाय माझी सर्व कामं प्रॉपर होतच नाहीत. नंतर मग स्किन केअर करून घेतली आणि आज हेअर वॉश केला होता. मग केस वगैरे विंचरून घेतले आणि जेवायला इकडे बहिणीने सर्व बनवलं होतं, भाजी, चपाती आणि मसाला भात. आणि सॅलेडसाठी दही नव्हतं म्हणून मग सॅलेड असंच कट करून घेतलं आणि मग मस्तपैकी पोट भरून जेवण करून घेतलं. आणि सॅलेड मी जेवणाच्या अगोदरच खाते. जेवण करून बसलेच होते, तेवढ्यात माझं हे पार्सल आलं आणि हे होतं बनी इयर मफ, जे की सध्या खूप जास्त ट्रेंडिंग आहे, म्हणून म्हणलं आपण पण मागवून बघू. आणि खरंच हे खूप क्यूट वाटत होतं. तुम्हाला सुद्धा सशाचे कानं पाहिजे असतील तर कमेंट करा, मी लिंक पाठवते. त्यानंतर मग माझं एक मेडिटेशन सेशन होतं, ते अटेंड केलं आणि इव्हिनिंगला आम्हाला जायचं होतं किराणा आणायला. जवळपास आता तीन महिने झाला आम्ही डीमार्टमधून किराणा आणलाच नव्हता, पण आम्ही आज रिलायन्स मार्टला गेलो होतो. माझं शाळा कॉलेज तर संपलंय, पण स्टेशनरी मला आणखीनही खूप जास्त आवडते, म्हणून थोडीफार स्टेशनरी सुद्धा घेतली आणि येताना सुजाताची मस्तानी खाल्ली, बहिणीला खाऊ घालायची होती. त्यानंतर मग घरी येऊन अगोदर फेस वॉश करून घेतला, कारण धूळ खूप जास्त बसली होती आणि मग स्किन केअर पण केली. त्यानंतर मग मनुके भिजवून ठेवले सकाळसाठी आणि माझ्या सप्लिमेंट्स घेतल्या. नंतर मग हे एक मास्क आणलं होतं, ते लावलं आणि आजचा दिवस असाच गेला.